राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथील लीलावती हॉस्पिटलमध्ये जाऊन आमदार व जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. यावेळी सुमारे अर्धा तास मुख्यमंत्री फडणवीस व आमदार कर्डिले यांचा मनमोकळेपणाने हॉस्पिटलमध्ये संवाद झालाय. राहुरी, नगर, पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांना गेल्या काही दिवसांपासून मणक्याचा त्रास जाणवत होता. त्यामुळे त्यांना डॉक्टरांनी ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला. लीलावती हॉस्पिटलमध्ये मागील आठवड्यामध्ये आमदार कर्डिले यांच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया देखील करण्यात आली आहे. त्यानंतर शनिवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लीलावती हॉस्पिटलमध्ये जाऊन आमदार कर्डिले यांच्या तब्येतीची विचारपूस करत जनसामान्यांच्या सेवेसाठी लवकर बरे व्हा, राज्याचा गतिमान विकास करायचा आहे, तुमच्यासारखे मार्गदर्शक आमच्यासाठी महत्त्वाचे असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यावेळी म्हणालेत. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह इतरही काही मंत्री तसेच माजी महापौर संदीप कोतकर, युवा नेते सुखदेव पवार, अनिकेत थोरात, मयूर कराळे यावेळी उपस्थित होते. पाठीच्या मणक्यावर करण्यात आलेली शस्त्रक्रिया यशस्वी झाली असून कोणीही कार्यकर्त्याने, हितचिंतकाने मुंबईला हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी येऊ नये. काही दिवसांनी नगरला निवासस्थानी आल्यानंतर ते कार्यकर्त्यांना भेटणार आहेत. त्यामुळे कार्यकर्ते, मित्रपरिवार, हितचिंतकांनी उगीच मुंबईपर्यंत येण्याची धावपळ करू नये अशी विनंती कर्डिले कुटुंबियांकडून करण्यात आली आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.